परंतु फारुखभाईसोबत जे लोक काँग्रेसमध्ये होते ते पळून लावलेले आहेत शिवाजीनगरवाल्यांनी. त्यामुळं शिवाजीनगरवाल्यांनी जे केलं आहे त्याचंच मूल्यमापन फडणवीस यांनी त्यांच्यासमोर केलेलं आहे. अशोकराव चव्हाण जेव्हा सभेला आले, फडणवीस साहेब जेव्हा सभेला आले, त्यावेळेस नांदेड शहराचं मूल्यमापन मी सांगण्याची आवश्यकता नाही. हे स्वतः फडणवीस यांनी जे म्हणलेलं आहे ते अशोकराव चव्हाणांना उद्देशून म्हणलेलं आहे. आणि सगळ्यांना माहीत आहे की जे डीलर करतात, जे लीडरला बोलून जे डीलर करतात ते कशा पद्धतीने करतात आणि त्यांनी नांदेडच्या स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी नांदेडला कसं दावणीला बांधलं आणि नांदेडच्या जनतेला कसं छळून खाल्लं.
आणि सुधाकर पांढरेचं हे पॅनल जर निवडून आलं तर मला वाटतंय त्यांना हार्ट अटॅक जरूर येईल.
मला सांगा, ते महाराष्ट्राचे नेते म्हणून घेतात आणि नांदेडला टार्गेट करतात. आणि त्या नांदेडला टार्गेट करत असतील तर त्यांना पूर्ण उरणारे आमचे सुधाकर पांढरे आहेत.
हा काँग्रेस पक्ष 100% निवडून येईल आणि ही भीती अशोकराव चव्हाणला आहे आणि म्हणून ते एक तर कॉर्नर बैठक लावत आहेत, मोठे मोठे असे सभा घ्यायचा प्रयत्न करत आहे आणि त्या सभेमध्ये कोण आहेत?
माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांना आतापर्यंत 3-4 मिटिंग या प्रभागात घ्याव्या लागल्या. यावरून तुम्ही ओळखा आम्ही आणि BJPची काय अवस्था आहे.
पैशांच्या जोरावर निवडणूक नाही लढता येणार, लोकांचं मन जिंकूनच निवडणूक जिंकता येईल.
Bola Nandedची टीम सध्या आहे प्रभाग क्रमांक 5 मध्ये. प्रभाग क्रमांक 5 मध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसचे अधिकृत उमेदवार सध्या प्रचार करत आहेत. त्याच्यामध्ये ॲडव्होकेट प्रमोद नरवाडे, ज्योती सुधाकर पांढरे, मधुबाला साहेबराव सावंत, फारुख अली खान हे सगळे उमेदवार आपला नसीब आजमत आहेत. शेवटचे 4-5 दिवस राहिलेले आहेत. त्या उमेदवारांना विचारूयात की प्रभाग क्रमांक 5 मध्ये त्यांचं विजन आणि त्यांचं विचाराची दृष्टी काय आहे. आपण माजी नगरसेवक होता, काय सध्याची परिस्थिती आहे? आपण काँग्रेसकडून उभं टाकलेले आहेत. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, आपल्यासोबतचे जे जुने काँग्रेसचे सगळे नेते होते ते MIM मध्ये गेले, आपण गेले, काय सांगाल?
देखो, आपने एक सवाल किया कि अपने पुराने जो कारपोरेटर थे वो MIM में चले गए. मेरे को कांग्रेस ने मुसलसिल 3 मरतबा चुनवा के लाया और स्टैंडिंग कमेटी का भी मेंबर बनाया. और मैंने कांग्रेस में रहते हुए इस महल्ले की डेवलप के लिए बहुत सी कोशिशें की, रोडें बनाए, नालियाँ बनाए, लाइट्स लगाए. यानी पूरे एरिया में मैं फ़ख्र से ये कहता हूँ कि पूरे नगर में, नांदेड़ नगरी में ये हमारा पीर बुरहान बहुत ही साफ़ और शफाफ और डेवलप एरिया कहा जाता है. बड़े दूर दूर से लोग खुदबई नगर से, किले से, नया आबादी से, तमाम महल्ले से यहाँ का डेवलप देखकर बड़े खुश होते हैं. और मेरे को मुसलसिल 3 बार नगर सेवक बनाया गया, मैं वो पार्टी से कैसे गद्दारी कर सकता हूँ? पहले तो मेरा ये कहना है. और मेरे को भी बहुत ऑफर आई थी कि फ़लाँ फ़लाँ पार्टी में शामिल हो जाए, MIM में जाओ, लेकिन मेरा दिल गवारा नहीं करा. मेरा दिल ही जब गवारा नहीं कर रहा है तो मेरे सामने सब चीज़ें बेहैसियत रखती हैं, मैं इसलिए कहीं नहीं गया. और रही बात मत की, तो हम डोर टू डोर पूरे मोहल्ले में भाग्यनगर, कैलाश नगर, अशोक नगर, शास्त्री नगर, अपने तिलक नगर, बाबा नगर, इन तमाम एरियो में हमने मुलाकात की. डोर टू डोर जाकर लोगों का बहुत प्यार मोहब्बत अभी हम मिल रहा है और हमें ऐसी आशा दिख रही है, जब हम लोगों से मिल रहे हैं तो ऐसा मालूम हो रहा है कि हम जब मिल रहे हैं तो खुशी का इजहार कर रहे हैं और हम मिलने के बाद उनके चेहरों पर खुशियाँ नज़र आ रही हैं, तो हमको ये मुतमईन हो गए हैं कि हम यकीनन जीत के आएंगे. हमको हर समाज का वोट, मराठा, बम्मन, कोमटी, मारवाड़ी और मुस्लिम, इन तमाम वोटों के साथ हम भारी अक्सरियत से जीत के आएंगे, मैं यकीन के साथ कहता हूँ.
वंचित बहुजन आघाडीकडून आपल्याला उमेदवारी देण्यात आलेली आहे. काय सांगाल, कसं वातावरण आहे प्रभागामध्ये आणि आपली सीट निघेल का?
बऱ्याच दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वंचित बहुजन आघाडीने कोणासोबत युती करायचं हा फार म्हणजे गोंधळणारा प्रश्न होता. परंतु तो प्रश्न यावेळेस या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब यांनी एकत्र बसून जी मिटिंग केली, मिटिंग केल्याच्या नंतर दलित मत, मुस्लिम मत आणि सगळे बहुजनांचे मत एकत्र येण्याच्या दृष्टीने हे व्हिजन ठेवून हे जे जातीवादी जे सरकार आहे, हे जे सध्या जातीवाद करायला आणि फार सगळ्यांना अन्यायग्रस्त आणि टार्गेट करायला, त्याला एक भेद करण्यासाठी ही अभेद्य अशी युती वंचित आघाडीची आणि काँग्रेसची अशी करण्यात आलेली आहे.
प्रभागाच्या संदर्भात काय विकासाचे मुद्दे आपले राहणार?
आता प्रभागाच्या संदर्भात म्हटल्याच्या नंतर अशा अनेक प्राथमिक समस्या आहेत ज्या बऱ्याच प्रमाणामध्ये फारुख भाईने तर सोडवलेल्या आहेत. परंतु फारुख भाईसोबत जे लोक काँग्रेसमध्ये होते ते पळून लावलेले आहेत शिवाजीनगरवाल्यांनी. त्यामुळं शिवाजीनगरवाल्यांनी जे केलं आहे त्याचंच मूल्यमापन फडणवीस यांनी त्यांच्यासमोर केलेलं आहे. अशोकराव चव्हाण जेव्हा सभेला आले, फडणवीस साहेब जेव्हा सभेला आले, त्यावेळेस नांदेड शहराचं मूल्यमापन मी सांगण्याची आवश्यकता नाही. हे स्वतः फडणवीस यांनी जे म्हणलेलं आहे ते अशोकराव चव्हाणांना उद्देशून म्हणलेलं आहे. आणि सगळ्यांना माहीत आहे की जे डीलर करतात, जे लीडरला बोलून जे डीलर करतात ते कशा पद्धतीने करतात आणि त्यांनी नांदेडच्या स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी नांदेडला कसं दावणीला बांधलं आणि नांदेडच्या जनतेला कसं छळून खाल्लं, हे सर्व सर्व हे आहे, सर्व स्पष्ट आहे. आणि त्यामुळं आम्ही ज्या पद्धतीनं फिरायलो वंचित आघाडी आणि काँग्रेस मिळून, तर या पद्धतीनं ज्यावेळेस फिरायलो तर बहुजनांचा, दलितांचा आणि मुस्लिम समाजाचा अतिशय मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत आहे. आणि सगळ्यांना कळत आहे की सध्या जी जी परिस्थिती आहे ती परिस्थिती किती नाजूक आहे आणि सगळ्या मतदारांना जागं होणं किती आवश्यक आहे. आणि एका जागेहून संपूर्ण नांदेडचंच रिमोट कंट्रोल फिरायले. मला सांगा, ते महाराष्ट्राचे नेते म्हणून घेतात आणि नांदेडला टार्गेट करतात. आणि त्या नांदेडला टार्गेट करत असतील तर त्यांना पूर्ण उरणारे आमचे सुधाकर पांढरे आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त विकास केलेला आहे. त्यांनी कोणता विकास केला? त्यांच्या फुलेनगरमध्ये जाऊन त्यांना विचारा तुम्ही की या फुलेनगरचा, शिवाजीनगरचा आणि गोकुळनगरचा काय विकास केला त्यांनी. हे माझं म्हणणं आहे.
माझ्यासोबत आहेत नांदेड नगरीचे प्रथम महापौर, एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व. भाऊ, आपण काँग्रेसमध्ये प्रवेश करून यावेळेस महानगरपालिकेमध्ये निवडणूक लढवत आहेत, काय सांगाल?
मला यावर एकच गोष्ट सांगावीशी वाटते की माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांना आतापर्यंत 3-4 मिटिंग या प्रभागात घ्याव्या लागल्या. यावरून तुम्ही ओळखा आम्ही कोण आणि बीजेपीची काय अवस्था आहे.
ताई, निवडणूक लढवत आहात आपण, काय सांगाल? भाऊनं जसं म्हणलंय की अशोकराव चव्हाण यांना इथं सभा घ्यावा लागतात, त्यांना यावं लागतं, तर काय म्हणणं आहे की या पॅनलची भीती अशोकराव चव्हाणला आहे का?
100% आहे. कारण हा पॅनलच असा आहे की एक माजी इथला नगरसेवक आहे आणि सुधाकर पांढरे हे 30 वर्षापासून आमच्याच या प्रभागासाठी खूप काही असं कार्य केलेले आहेत. त्यामुळे आज ते एवढ्या वर्षानंतर जरी गेले, 8-10 वर्षानंतर जरी प्रभागात गेले, तर इतका उत्साह निर्माण झालेला आहे. प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये एकच भावना आली की हा काँग्रेस पक्ष 100% निवडून येईल आणि ही भीती अशोकराव चव्हाणला आहे. आणि म्हणून ते एक तर कॉर्नर बैठक लावत आहेत, मोठे मोठे असे सभा घ्यायचा प्रयत्न करत आहे. आणि त्या सभेमध्ये कोण आहेत?
पैसे देऊन आणलेले लोक हे आम्हाला दिसून यायले आणि त्यांच्या मनामध्ये 100% भीती आहे. आणि सुधाकर पांढरेचं हे पॅनल जर निवडून आलं तर मला वाटतंय त्यांना हार्ट अटॅक जरूर येईल.
आपण उमेदवार आहात, आपल्याला या प्रभागाचे विकासाचे मुद्दे आणि आपण काय करणार, आपल्या समोर जे धनदांडगे लोक आहेत त्यांची धनशक्ती खूप मोठ्या प्रमाणात आहे, काय सांगा?
पैशांच्या जोरावर निवडणूक नाही लढता येणार. लोकांचं मन जिंकूनच निवडणूक जिंकता येईल.
खूप महत्त्वाचं आहे हे पॅनल. नांदेडच्या नगरपालिकेत सगळ्यांचं लक्ष प्रभाग नंबर 5ला लागलेलं आहे, कारण एक माजी महापौर, दोन माजी महापौर एका विरोधात एक लढत आहेत. प्रथम महापौर आहेत एका पॅनलमध्ये काँग्रेसचा आणि एक दुसरा जे भारतीय जनता पार्टीचा पॅनल आहे त्याच्यामध्ये जयश्री पावडे हे पण महापौर होते. तर लढत खूप चुरशीची ठरलेली आहे. 3 वेळेसचे नगरसेवक फारुख अली या पॅनलमध्ये आहेत काँग्रेसच्या. तर महत्त्वाचं आहे की याचा निकाल काय येईल आणि 16 तारखेला कोण निवडून येईल हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.